तर पहा, मी ना शोपा टाकला एक चमचा, त्या पाच सहा मिरच्या आहे आणि काही काजू आहे आणि एक इलायची आहे. हे मी रातभर भिजू घालून ठेवलं होतं आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही सांबार कढीपत्ता वाटू शकता. तर मी वाटून घेईन आणि मग तुम्हाला दाखवतो हे चिकन हे सगळं. तर हे अशा सांबाराच्या काळ्या असतात आणि हा कढीपत्ता हा असा टाकून घेतो मी. रात्री भिजू घातलेलं होतं. हे सगळं असं टाकून घ्यायचं याच्यात शोपा गिपा. तर हे आपल्याला काढून घ्यायचं मिक्सरमधून बारीक. तिच्यात मिरच्या, एक इलायची. तर चला मी हे वाटून मग दाखवतो. तर हे पहा, आपण वाटून घेतला मसाला असा मस्तपैकी बारीक झाला एकदम लोण्यासारखा. तो दाखवतो मी तुम्हाला चमच्यानं. तर हे पहा कसा मस्त झाला आहे. असा बारीक वाटून घ्यायचा. त्याच्यासोबत मी हे चिकन बी आपलं असं धुवून काढलं. हे पहा कसं चक चिकन धुवून काढलं मी ना. हे एक याला काय म्हणतात टंगडी, मालेकाला लय आवडते. तर त्याच्यासोबतच मी हे कांदा आणि टमाटर हे बी बारीक करून घेतलं एक. तर चला आता गॅसवर ठेवतो मी कढई आणि दाखवतो. तर हे पहा मसाला झाला मस्त वाटून आणि हे असा वाटला मी बारीक मस्त दिसू राहिला की असं मा बारीक झाला मस्त लोण्यासारखा. तर चला आता ठेवतो मी कढई आणि कढईत टाकतो तेल. तर कढई बी अशी धुवून काढली. हे पाहे कढई तुम्ही म्हणसाल की लई जुनी आहे का, तर लई जुनी कढई आहे हे, म्हणजे येईल झाले असतील पंधरा सोळा वर्ष. तर हे ठेवतो मी आता गॅसवर कढई. कढई कढई ठेवली, त्याला मारतो लायटर. चिकनमध्ये ते शंभर मसाले काही टाकत नसतो, साधं सिंपल जे आपल्या घरामध्ये आहे मसाले तेच टाकतो. चला आता आपली कढई बी तपली चांगली सनसन. तर त्यात मी जास्त काहीच टाकणार नाही, सजे टाक. आपल्या चिकनच्या भाजीत काही शंभर मसाले टाकत नसतो, जे माझ्याजवळ आहे घरामध्ये तेच टाकतो. असं नाही की गॅस बंद करतो, पळत पळत दुकानात जाईन, मग दुकानातून काही शंभर मसाले घेऊन येईन, मग ते टाकेन, मग त्यात रंग टाकेन, म्हणजे ते लाल भडक दिसलं पाहिजे चिकनची भाजी. तर तसं काहीच नाही आहे. तर मसाल्यात काय वाटलं हे मी तुम्हाला दाखवलं. आता कढईत काय टाकेन ते बी मी तुम्हाला दाखवून. तर चला, कांदा झाला जरसा, कांद्याला काही जास्त टाईम लागत नाही. टमाटर तर चंपापा केवढा काय ना, तर चंपापा केवढा काय तेवढा चंपा काय टाकली. ते करतो मिक्स. टमाटर मस्त अर्धा किलो चिकन आहे. ठेवतो जरासं झाकण. तर हे पहा आपल्या चिकनचं अंगचं पाणी आटलं. इकडे ठेवले मी गरम पाणी भाजीत टाकेले. हा आपला मसाला तयार झाला. तर चला मी चिकन काढतो या ताटामध्ये आणि मग दाखवतो. टाकला आणि त्या भगोन्यावर झाकण ठेवले डबा आणि त्यात ठेवले पाणी गरम व्हायला. पाणी गरम झालं की त्यात टाकून देतो. चला मसाला होसलो आपण हलवू त्याने. आणि हा आहे गावाचा गरम मसाला. तो मी नानांचा तो फेब्रुवारी महिन्यात डबा भरेल होता, आता झाला तर उसा खाय तर तो टाकीन मी, बाकी दुसरं काहीच टाकणार नाही. पहा दिसते का काय की गॅसच्या ओट्या. तर चला पहा हा आहे अर्धा चम्मच मसाला, गरम मसाला, तो मी टाकतो याच्यात. त्याच्या व्यतिरिक्त काहीच टाकलं नाही म्हणजे मी ना. झालं वाफा निघू राहिले डब्यामध्ये. खाली भात बी शिजते, वरे पाणी तपते, म्हणजे गॅस वाचते आपला. हे डबल एकदा असं आपल्याला हे चिकन, तर चिकन टाकून झालं मस्त त्याला असं आपलं चिकन हे बघा तेल सुटले, याच्यात काहीच टाकलं नाही आहे. तर चला मी पाणी टाकतो आणि मग दाखवतो. हे रेस मस्त तरी पावडर निघाली साईड साईडनं. हे पहा झणझणीत झाली ते. तर मी तिथे वाढून मंटूसाठी चांगली झाली का मला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं. मग तुम्हाला कसे समजेन चांगली झाली की नाही झाली. तर हे मालिकाचं झालं ताट तयार. ही आपली भाजी दरखारी, हा आपला भात आणि हा आपल्या बिना तेलाच्या पोळ्या. तेव्हा एक थेंब बी तेल नाही लावलं, पण टमाटर फुगल्या त्या.
गरम आहे ना, तर तुम्ही म्हणसाल की.